ग्रामीण भागातील मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळांचा मोठा आधार असतो... लाखो विद्यार्थी या शाळांमध्ये धडे गिरवतायत... मात्र महाराष्ट्रातील शेकडो शाळा या समस्यांच्या गर्तेत सापडलेल्या आहेत... कुठल्या शाळेची इमारत पडलेली आहे तर कुठल्या शाळेभोवती कचऱ्याचे ढीग जमा झाल्याचं दिसतंय... लोकशाही मराठीने या संदर्भात नेहमीच आवाज उठवलाय... आता आम्हाला एक अशी शाळा सापडली आहे जिथं पहिली ते पाचवीपर्यंत एकच शिक्षक आहे... पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट...
जिल्हा परिषदेच्या शाळा की शिक्षा? जिल्हा परिषदेच्या शाळा समस्यांच्या गर्तेत. मेळघाटातील बोराटा खेड्याची शाळा बघा. जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे खरं तर शिक्षणाचं माहेरघर. मात्र गेल्या काही वर्षात जिल्हा परिषदेच्या शाळा या समस्यांचं केंद्र बनलेल्या आहेत. त्यातलीच एक शाळा म्हणजे अमरावतीच्या मेळघाटातील बोराटा खेड्याची शाळा. या शाळेमध्ये पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत. मात्र या ठिकाणी एकच शिक्षक पाचही वर्गातील विद्यार्थ्यांना एकत्र शिकवतो, तेही सगळ्या वर्गातील मुलांना एकत्र बसवून. त्यातच काही दिवसांआधी आलेल्या वादळात शाळेची मोठी दुरावस्था झालेली आहे.
मी सध्या उभा आहे मेळघाटातील बोराटाखेडा या जिल्हा परिषद शाळेमध्ये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 1 ते 5 पर्यंत ही संपूर्ण शाळा आहे. मात्र 1 ते 5 पर्यंत जर पाहिलं तर चक्क 38 विद्यार्थी एकाच वर्गामध्ये या ठिकाणी शिक्षण घेत असल्याची धक्कादायक बाब या ठिकाणी पुढे आली आहे. 4 महिन्यापासून या संपूर्ण इमारतीचं बांधकाम चालू आहे, मात्र अद्यापर्यंत या ठिकाणी इमारतीचं बांधकाम या ठिकाणी झालेलं नाही.
एका बाजूला आधी हिंदी सक्तीचा आदेश काढला गेला, नंतर तो रद्द केला गेला. यावरून राजकारण पेटलं, तर दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा समस्यांच्या गर्तेत बुडालेल्या आहेत आणि त्यावरून मनसे आक्रमक झालेली आहे.
शिक्षणाचा हा संपूर्ण भार एका माणसावर टाकणे ही अन्यायाची परिसीमा आहे. याशिवाय शाळेची भिंत भगदाडलेली आहे, छत गळतंय, बाकं नाहीत, पंखे नाहीत, म्हणजे इथं शिक्षण नव्हे तर जीव मुठीत धरून जगणं सुरू आहे. सरकारने हिंदी सक्ती थोपण्याऐवजी आधी मराठी शाळांचं सक्षमीकरण करावं.
मेळघाटमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळा पडक्या आहेत. या संदर्भात प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या आहेत. त्यावर त्यांनी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी केलेली आहे.
मी प्रशासनाला विनंती केली, प्रशासनाला यावेळेस या बाबतीत एक नाही दोन वेळ बोललो, तीन वेळ बोललो. प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. प्रशासनानं लक्ष जर दिलं तर निश्चितच तिथली परिस्थिती जी आहे, शिक्षणाची असेल किंवा अन्य काही असेल, ते सुधारेल.
लोकशाही मराठीनं याबाबत अमरावती जिल्हा प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र अधिकाऱ्यांनी कानावर हात ठेवले. मात्र तरीही लहान लहान मुलं जिथं आवडीनं शिक्षण घेतात त्या जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था कधी सुधारणार हाच खरा प्रश्न आहे. सूरज दहाट, lokshahi marathi, अमरावती.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.